Shri swami samarth. Darsha Amavasya का साजरी केली जाते आणि दर्श अमावस्येचे काय महत्त्व आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये दर्श अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्नान, दान, पितरांची पूजा, पितृतर्पण यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. असे केल्याने व्यक्तीला पुण्यफळ मिळते असे मानले जाते. या दिवशी खरं तर चंद्रदेवाची पूजा ही केली जाते. मान्यतेनुसार या महिन्यात दर्श अमावस्येच्या दिवशी चंद्राची पूजा केल्यास साधकाला इच्छित फळ मिळते अशी मान्यता आहे. या दिवशी स्नान आणि आराधना केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्राला मनाचा कारक मानले जाते. असे मानले जाते की दर्श अमावस्येच्या दिवशी आपण चंद्राची पूजा करणे किंवा संध्याकाळी चंद्रोदयाला अर्घ्य देणे या जातकाला तणावापासून मुक्त करते आणि मानसिक शांती देते. दर्श अमावस्येच्या दिवशी उपवास केल्याने चंद्रदेव प्रसन्न होतात आणि जीवनातील संकटे दूर होतात. असे म्हटले जाते की या व्रताने जीवन सुखी होते. जर आपल्या कुंडलीतील चंद्राची स्थिती ही कमकुवत असेल तर दर्श अमावस्येच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करून उपवास ठेवता येतो. यामुळे जीवनात सुख समृद्धीचा मार्ग मोकळा होईल असे मानले जाते. या दिवशी पूजा आणि धार्मिक कार्याचे शुभ फळ प्राप्त होते. त्यामुळे दर्श अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणूनच दर्श अमावस्या ही आपण साजरी केली जाते. दर्श अमावस्या हा हिंदू धर्मात एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या जवळ असतो आणि पितरांना समर्पित असतो. या दिवशी पितरांची पूजा करणे, तर्पण करणे आणि पिंडदान करणे महत्त्वाचे मानले जाते. यामुळे पितरांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. दर्श अमावस्येचे महत्त्व अजून काय, तर हा पितरांना समर्पित असतो. दर्श अमावस्या पितरांना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी पितर पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. पितृदोषातून मुक्ती मिळते. या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोषातून मुक्ती मिळते असे मानले जाते. याचे आशीर्वाद काय, तर दर्श अमावस्येला पितरांची पूजा केल्याने आणि दानधर्म केल्याने पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. या दिवशी काय पुण्यकर्म करावे, तर या दिवशी पुण्यकर्म जसे की दान करणे, लोकांना अन्नदान करणे हे शुभ मानले जाते. दर्श अमावस्येचे नियम आणि विधी. दर्श अमावस्येच्या दिवशी काही विशेष नियम आणि विधी पाळले जातात, जसे की नदीमध्ये स्नान करणे, पितरांसाठी प्रार्थना करणे इत्यादी. आध्यात्मिक महत्त्व काय आहे, तर दर्श अमावस्या केवळ एक तिथी नसून एक आध्यात्मिक दिवस आहे. या दिवशी मौन पाळणे, प्रार्थना करणे आणि आत्मचिंतन करणे ही महत्त्वाचे आहे. आणि आपण उपवासही करू शकतो. जसे मी सांगितलं की हे चंद्रदेवासाठी आपण प्रार्थना केली तर चंद्राचे आपल्याला ग्रहदोष नष्ट करून आपल्याला सुख समृद्धी भेटू शकते. दान साहित्य करायचं असेल तर आपण काय काय दान करू शकतो, तर दर्श अमावस्येच्या दिवशी आपण तीळ, कोरडे लाकूड, ब्लँकेट, उबदार कपडे, तीळ, मिठाई, शूज, काळे कपडे, सोने, डाळ, तूप, पीठ, फळे, आवळा, साखर आदीचे आपण दान करू शकतो. आजची माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.